नमस्कार मित्रांनो, बारामती रिपोर्टरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गुळांच्या मैदानावरती अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष नितीन आबा शेवाळे व अखिल भारतीय बैलगाडी महाराष्ट्र राज्य संघटना सचिव व जागतिक विजेता पैलवान विलाजी देशमुख तसेच बारामती तालुका अध्यक्ष बाळासाहेब आबा मदने व कार्याध्यक्ष गोरखभाऊ खोमने, युवा उद युवा युवा उद्योजक व पुरंदर तालुका अध्यक्ष उपाध्यक्ष दगडे पाटील व प्रवीणजी दसवडकर सर्वांनी आज मस्त व्यवस्थित मैदाना प्रत्येक मैदानावरती चर्चा झाली.
निकाल घ्या.
गाडी क्रमांक बहात्तरचा निकाल तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी विनय दादा भंडलकर सोमेश्वर या गाडीचा एक नंबर आला. द्वितीय क्रमांकावर बकासुर यावरती असणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
पहिला टप्पा या ठिकाणी अतिशय सुंदर आणि पारदर्शकरित्या पूर्णत्वाला गेला. अशा या ठिकाणी अठ्याहत्तर फेऱ्यांचं मैदान या ठिकाणी जवळजवळ साडेतीन वाजता संपलेलं आहे. मोजून दहा मिनिटं सेमीच्या गाड्या झोपायला वेळ दिला जाणार आहे. जो येईल तो येईल, अन्यथा मधने यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी अमोल शेठ निगडे यांच्या वतीनं केला जातोय. त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका उपाध्यक्ष विक्रम शेठ दगडे यांचा सन्मान या ठिकाणी माऊली माऊली शेठ माऊली रणजित शेठ निगडे यांच्या वतीनं केला जातोय. आपण सुद्धा आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर डॉक्टर सुभाष शिवतरे सचिव, श्री पिंटू शेठ जगदाळे कार्याध्यक्ष, श्री गणेश शेंडकर खजिनदार सदस्य, विकी शेठ निगडे, निका विकास भंडलकर, गणेश शेठ फडतरे, सत्तारबाई सय्यद, पोपट शेठ भामे, उदय शेठ कोमन, पांडुरंग घिसरे, अक्षय खैरे सदस्य या सर्वांचा या ठिकाणी सन्मान संदीप रूप छबुनाना निगडे यांच्या वतीनं केला जातोय. या सर्वांनी या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आणि आपल्या सर्वांचा स्वीकार करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मंगेश शेठ यादव, दीपक शेठ इंगळे, राजू रूप सचिन बडदे, सचिन काकडे आणि सतीश भाटे या सर्वांनी या ठिकाणी स्टेजवरती यायचे. सदस्य अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका या सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. श्री ज्योतिर्लिंग ज्योतिबा काटेबारस यात्रा उत्सव कमिटी गुळुंचे कनालवाडी यांच्या वतीनं. अहो बैल का फिरवलाय, गाड्या खाली पोहोचल्या. पहिला सेमी साडेचार वाजले. वेळ काळ बघा बैलगाडी मालक, चला पहिला सेमी आणि हे बाहेर घ्या, हे सगळे बॅरिगेटच्या आतमधले बाहेर घ्या.
आबांचं घ्या, आबांचं मामांचं मामा पण आहेत ना, मामांचं पण.
हा तालुका कमिटी पुरंदर तालुक्याचे सर्व कार्याध्यक्ष उपाध्यक्ष सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे. आणि या मैदानावरती अजून एक या ठिकाणी खुशखबर बैलगाडी मालकाला चालकांना या ठिकाणी देण्यात आलेली आहे. श्री ज्योतिबा देवाच्या यात्रेनिमित्त समस्त ग्रामस्थ कर्नलवाडीकरांचं मैदान याच ठिकाणी याच फाटीवरती संपन्न होणार आणि मैदानाचं बक्षीस सुद्धा मोठ्या रकमेचं आहे. दिनांक तीन एप्रिल दोन हजार सव्वीस ला हे मैदान संपन्न होणार आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस दोन लाख अकरा हजार रुपये रामदास बापू निगडे यांच्या वतीने या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं बक्षीस या मैदानाची घोषणा आत्ताच या ठिकाणी केलेली आहे. तीन एप्रिल प्रथम क्रमांकाचं बक्षीस दोन लाख अकरा हजार रुपये, दोन लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि बाकीची रक्कम त्या पद्धतीनं खाली बक्षीस आपल्याला दिली जाते. याच फाटीवरती याच या ठिकाणी धर्तीवरती हे मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. हे एक सुंदर असं शिस्तबद्ध मैदान, जसं हे मैदान संपन्न होत आहे त्याच पद्धतीचं मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. चला या सगळे बाहेर या. अण्णा ड्रायव्हर यवतकर पहिल्या सेमीमध्ये गाडी आणायला खाली जायचंय.